आगामी महापालिका निवडणुका दिवाळीनंतरच होण्याची शक्यता. प्रभाग रचनेच्या सात टप्प्यातली प्रक्रियेला अडीच ते तीन महिने लागणार. सप्टेंबर सुरुवातीला प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता. दबाव टाकून सत्ताधारी अनुकूल प्रभाग रचना करून घेतात. मुख्य निवडणूक आयुक्तांना लिहिलेल्या पत्रात जितेंद्र आव्हाडांचा थेट आरोप. प्रभाग रचना कार्यपद्धतीवरती लक्ष ठेवण्याचीही मागणी. मुंबईतल्या गिरगाव आणि दादर परिसरामध्ये लागले ठाकरे बंधूंचे एकत्रित बॅनर्स. नवे युग नवे पर्व असं म्हणत काका पुतण्याला दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. मनसेचं नाव वापरून मुंबईतील मोबाईल कंपन्यांना धमकावल्याचा व्हिडिओ समोर. धमकी देतानाच्या व्हिडिओत उल्लेख. तोतया कार्यकर्त्यांची तक्रार करण्याचं मनसे दूरसंचार विभागाचं पत्र. स्वबळावरती लढलं पाहिजे. स्थानिक पातळीवरती महायुतीच्या तिन्ही पक्षांच्या नेत्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा सूर, मात्र पक्षश्रेष्ठींचा आदेशच अंतिम असल्याचं स्पष्ट. शेतकऱ्यांसह दिव्यांगांसाठी बच्चू कडूंच्या अन्नत्याग उपोषणाचा पाचवा दिवस. सरकारने दखल न घेतल्यामुळे प्रहारच्या कार्यकर्त्यांकडनं अमरावती नागपूर हायवेवरती जाळपोळ आणि रास्ता रोको. सेवानिवृत्त अधिकाऱ्यांनाही कंत्राटी पद्धतीने सेवेत घेता येणार. वयाच्या पासष्टाव्या वर्षापर्यंत करार पद्धतीने सेवेत घेता येणार. नव्या निर्णयाला कर्मचारी आणि अधिकारी संघटनांचा विरोध. operation sindoor वरून राजकीय नाट्य सुरूच. operation sindoor म्हणजे लहान मुलांचा कम्प्युटर गेम, नाना पटोलेंची खोचक टीका. मन आणि मेंदू भ्रष्ट झालेला नेता म्हणजे nana patole, बावनकुळेंनी डिवचलं. कराडमधल्या doctor rajesh शिंदेंच्या सांगण्यावरनं पंजाबमधील vikas sharma ने महिला डॉक्टरांचे अश्लील अश्लील व्हिडिओज बनवले. विकासला पैशांची गरज असल्यामुळे डॉक्टर शिंदेंनी टास्क दिल्याचं समोर. aadhaar लिंक्ड असेल तरच मिळणार रेल्वेचं ऑनलाईन तिकीट. बनावट आयडीद्वारे तिकिटं विकणाऱ्यांना बसणार चाप. एक जुलैपासून aadhaar link तर पंधरा जुलैपासून ओटीपी अनिवार्य. देशभरामध्ये monsoon सक्रिय होणार. आजपासून पुढचे चार ते पाच दिवस महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता.